मध्ये जी सोडत झाली तर तुमची काय प्रतिक्रिया आहे बा?
काय, आमचं लाडगाव गण आरक्षित, सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेलं आहे. त्याच्यामुळं मी बऱ्याच 10-15 वर्षापासून गणामध्ये संपर्कात आहे जनतेच्या, सरपंचाच्या आणि यापूर्वी पण बरेचसे निवडणूक लढवल्या. मार्केट कमिटी असन, बेलगावचे सरपंचपद 10 वर्षे, त्याच्यानंतर खरेदी विक्री संघाचं सदस्य संचालक म्हणून आणि अशा बऱ्याचशा निवडणुकीचा अनुभव असल्यामुळं आणि मी जनतेच्या संपर्कात असल्यामुळं आणि सर्व जनतेचा आग्रहास्तव मला सांगितलं त्यांनी तर तुम्ही पक्षाकडून उभे राहू शकता किंवा अपक्ष बी जरी राहिले तरी तुम्ही निवडून आणायची जबाबदारी आमची. या उद्देशानं मी येत्या या निवडणुकीत पंचायत समितीच्या लाडगाव गणातून उमेदवारी अर्ज भरणार आहे.
या ठिकाणी तुमची उमेदवारी फायनल झाली बस, तुम्ही स्वतः मनानं सांगता?
नाही, आता पक्षश्रेष्ठी आमदार साहेब आहे, ते निर्णय घेतील, परंतु तो पण त्याच्या अगोदर बऱ्याचशा जनतेचा फोन आला मला, कार्यकर्त्यांचा, की बुवा तुम्ही आमच्या कायम संपर्कात आहे, त्यामुळं आम्हाला दुसरं उमेदवार न पाहता तुम्हीच आमचे चांगले अनुभवी हे करू शकता, कामं करू शकता, अनुभव आहे तुम्हाला बऱ्याचशा 10-15 वर्षापासून बऱ्याचशा निवडणुकीचा, त्यामुळं तुम्ही योग्य उमेदवार आहे म्हणून मला बरेचसे कार्यकर्त्याचे फोन आले, गावातील लोकप्रतिनिधीचे फोन आले. तर त्या निमित्ताने मी उमेदवारी अर्ज या लाडगाव गणातून भरायची इच्छा आहे.
पक्षश्रेष्ठीने जर तुम्हाला समजा उभा राहण्यासाठी उत्स्फूर्त केलं तर तिकडे जर दुसरा माणूस जर त्याने जर अवेलेबल केला तर तुम्ही मग अपक्ष लढणार का?
नाही, पक्षश्रेष्ठीनं जर समजा आपलं आणखी तिकीट जर फायनल केलं तर आणखी दुधात साखर पडल्यासारखे योग येतील. परंतु जर समजा पक्षश्रेष्ठीनं जर समजा आणखी दुसरं कोणाचं नाकारलं तरी मी उमेदवारी भरणार आणि जनतेच्या जे भावना आहे त्या भावना समजून घेऊन मी जनतेचं निश्चित काम करणार.
का जर तुम्हाला जनतेनं जर का बा उभं राहण्यासाठी जर आग्रह केला तर का बा तुमची पुढची भूमिका काय राहील?
मी जनतेच्या आणि गावचे जे लोकप्रतिनिधी आहे, त्यांच्यासाठी 24 आवर्स काम करायची इच्छा आहे माझी. पंचायत समिती स्तर असो, तालुक्यातले ज्या बी कोणत्या शासकीय निमशासकीय संस्था असन, महसूल विभागाचे असन, या सगळ्या कामाचा अनुभव असल्यामुळे सर्व जनतेचं लक्ष माझ्याकडे आहे किंवा मला बरेचसे फोन आले त्यांचे, तर तुम्हीच योग्य उमेदवार आहे म्हणून त्यांनी मला बरेचसे फोनवर सांगितलं की तुम्ही उमेदवारी दाखल करा.
त्या लाडगाव गाणामध्ये किती गाव येतात?
लाडगाव गणामध्ये 11 गाव आहेत.
असं आहे. त्या गावाचे नाव वगैरे?
बेलगाव आहे, भग्गाव आहे, डवाळा आहे, खंबळा आहे, केरतपूर आहे, लाडगाव आहे, असे बरेचसे गाव आहे.
या लोकांशी तुमचा चांगला दांडगा संपर्क होता.
हो, या लोकांशी माझा 15 वर्षापासून संपर्क आहे. मी आमचे मिसेस सरपंच असताना बरेचसे लोक इथले सरपंच पंचायत समितीत आल्यानंतर ते माझ्याशी संपर्क करायचे आणि प्रस्ताव कसे पाठवायचे काय हे मी बरेच सरपंचाला मार्गदर्शन केलं. त्या अनुभवाच्या जोरावरच ते लोक सरपंच म्हणतात का तुम्ही उमेदवार व्हा म्हणून.
आता मागे एका 8 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आपल्या तुमच्या सर्कलमध्ये, त्यावेळेस तुम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचले होते का त्यांच्या मागण्या?
हो, बऱ्याचशा लोकांचे मी सुखदुःख आहे ते विचारले, बऱ्याचशा ठिकाणी गेलो. आणि आमच्या इथं जे अतिवृष्टी झाली, महापूर आला होता, तर तिथं डॉक्टर डोंगरे डोंगरे डॉक्टरच्या माध्यमातून आम्ही बरेचसं अन्नदान वगैरे ते केलं. जे काही मदत लागेल ती केली आम्ही. म्हणजे सक्रिय होतो 8-15 दिवस त्या कामामध्ये, लोकांच्या दुःखामध्ये सामील होतो आम्ही.
म्हणजे असं निश्चित होतं आहे का बा जनतेचा कौल तुमच्या बाजूने आहे, तुम्ही पंचायत समिती लढवावी बा असं?
हो, सर्व जनतेचा कौल तसाच आहे आणि त्यांनी बरेचसे फोन केले, शुभेच्छा पण दिल्या.
हं.
मग त्या जोरावर मी जनतेच्या जोरावर आणि लोकप्रतिनिधीच्या गावाच्या जोरावरच उमेदवारी दाखल करणार आहे.
हं. चालते.